वार्षिक क्रीडा स्पर्धेला उत्साहात सुरुवात. सांगली शिक्षण संस्थेच्या सौ छाया नेमीचंद मालू प्री प्रायमरी आणि शेठ मूलचंद गोपीलाल मालू प्रायमरी इंग्लिश स्कूल, माधवनगर येथे बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय संविधान दिनाचे औचित्य साधून राष्ट्रीय संविधान दिन व वार्षिक क्रीडा स्पर्धा उद्घाटनाचा संयुक्त कार्यक्रम उद्घाटन खूप उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास नर्सरी ते इयत्ता दहावीपर्यंतचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्रातील प्रत्येक मैदानात आपल्या पहाडी आवाजाने कुस्तीप्रेमींना मंत्रमुग्ध करणारे सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक माननीय श्री ज्योतिराम वाजेसर उपस्थित होते. श्री वाजेसर यांचा परिचय क्रीडा शिक्षक श्री पाटील सर यांनी करून दिला. खूप हालाकीच्या परिस्थितीतून कुस्ती निवेदनकार म्हणून प्रसिद्ध असलेल्या वाजेसरांचा जीवनपट सरांनी मुलांना सांगून आपल्या जीवनात आलेल्या प्रत्येक अवघड प्रसंगांना कसे सामोरे जायचे याविषयी मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे माननीय श्री वाजेसरांचा सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका सौ साक्षी घाडगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्राथमिक विभाग प्रमुख सौ मधुरा राजाज्ञा उपस्थित होत्या. यानंतर सर्व विद्यार्थी शिक्षक यांच्या उपस्थितीत संविधान सादर करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना श्री वाजेसर यांनी नियमित अभ्यास, आरोग्य आणि नियमित व्यायाम यावर खूप छान मार्गदर्शन केले. श्री वाजेसरांनी सर्व मुलांना कुस्तीचे निवेदन कशा प्रकारे केले जाते याचे प्रात्यक्षिक रूपाने आपल्या खड्या आवाजात सादरीकरण केले. तसेच क्रीडा विभाग प्रमुख श्री संदीप पाटील यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. तसेच प्रत्येक खेळाचे नियोजन केले. कराटेच्या शाळेतील प्राथमिक प्रथमेश लोंढे प्रशिक्षक सर व त्यांचे सहकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी सांगली शिक्षण संस्थेचे संचालक माननीय श्री अमोल करंदीकर तसेच शालाधीक्षक माननीय डॉक्टर सुशील कुमार यांचे सर्वांना मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य मिळाले व उद्घाटन सोहळा अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला.